सोलापुरातून युवती घरातून निघून जाण्याचे प्रमाण पुन्हा वाढले आहे. मागील 4 दिवसांपूर्वी पती, पत्नी आणि 2 मुले असे चौघेजण घरातून गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. त्याचा शोध अद्यापही लागलेला नाही. अजून 2 समन्वयी युवती घरातून निघून गेल्या आहेत. एक युवती ही 20 वर्षाची असून ती मल्लिकार्जुन मंदिराजवळ पंजाब तालीम बाळीवेस येथे राहते. 20 जून 2024 रोजी रात्री 11:30च्या सुमारास ती घरातून निघून गेली आहे. तर दुसरी आहे ती 20 वर्षाची असून दक्षिण कसबा सोलापूर मंगळवेढा तालीम चौपाड येथील रहिवासी आहे. 19 जून रोजी ती रात्री 12:30 वाजता घरात कुणाला न सांगता निघून गेली आहे. या दोन्ही मुलीची आई वडिलांनी सर्वत्र शोध घेतला, पण त्या मिळून आल्या नाहीत. शेवटी फौजदार चौडी पोलिसांना तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी ओळख पटवण्यासाठी माहितीस्तव प्रेस नोट फोटोसह प्रसिद्ध केली आहे.